कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूल सिंचन शाखा पल्लवी संतोषती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुको
माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबा ज्ञानोबा नाना बाबा माऊली करे कृपेची सावली,
नाना बाबा माऊली करे कृपेची सावली,
नाना बाबा माऊली करे कृपेची सावली,
नाना बाबा माऊली करे कृपेची सावली, माऊली करे कृपेची सावली, नाना बाबा माऊली करे कृपेची सावली.
नाना बाबा माऊली करे कृपेची नाना बाबा करे पुंडलिक
कवरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूल सिंचन शाखा पल्लवी संतोषती. माऊली आपल्याला सांगतात, म्हणून जाणतेने गुरु भजिजे. कोणाला सांगितले? म्हणून जाणतेने. जो जाणता असेल त्याने गुरुला भजायचं असतं. तर कसं भजायचं ते माऊली पुरं सांग सांगतात आपल्याला. म्हणून जाणतेने गुरु भजिजे. मग जाणता कसा असावा?
कीर्तनकार झाला म्हणून जाणता झाला का हो? प्रवचन केलं म्हणून जाणता झालं का हो? हरिपाठ केला म्हणून जाणता झालं का हो? ध्यान धारणा केली म्हणून जाणता झालं का हो? मग जाणता केव्हा झाला? इथं माऊली सांगते, म्हणून जाणते गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे. जाणता होशील तेव्हा तू त्या कार्याला मुक्त होशील, पावशील त्या कार्याला. कुठल्या? नानाबाबांच्या. अहो साधा आपलं कीर्तनकार झालं तरी मला भय येतो का मी कीर्तन केलं आता उद्या माझी तिकडे तारीख भेटू शकते. तारीख भेटायची लांबच भाऊ, कुठं बघा तुमच्याकडे कोण मेलं वाढलं तर आमची सेवा लावा बघा जमलंच तर. हे मागून घेण्याचं कार्य नाही, त्याची कृपा असेल तर तुम्हाला जरूर मिळेल. तुम्ही काय फक्त त्याच्यावर अवधान पाहिजे तुमचं, त्याच्यावर चिंतन करा, तुम्हाला ऑटोमॅटिक खेचून येईल. चिंतनाशिवाय हे कार्य नाही. बिगर चिंतनाशी आपण सांगून जातोय. मी बाबा रत्नागिरीला बोलून गेलो, अनुभव आला का आपण सर्वांना सांगू सुटतो. सद्गुरू ज्यांनी बोध दिले त्याला अनुभव सांगा, नाही तर मी उद्या तोच अनुभव तुम्हाला दुसऱ्यांना सांगून जातो, मला असा अनुभव आला, मा याच्या त्याचा ऐकून सांगू नका. खरोखर अनुभव घेतल्याशिवाय कोणी बोलू नये, हा माझा ह्या आहे वैयक्तिक मत आहे. का अनुभव आल्याशिवाय त्याला उर्मीच भेटत नाही. वास्तविक बोलण्याची ती गती सुद्धा तुटून जाते. प्रवचनकार असो कीर्तनकार असो, लय तुटली जाते. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही चिंतनावर जेवढा जोर द्याल तेवढं तुम्ही त्या स्थितीला पावाल, तुम्ही त्या स्थितीपर्यंत पोचाल. आमची खूप परीक्षा सुद्धा झाली, खूप झाली परीक्षा. नवे नवे आम्हाला दुसरा प्रबोध झाला तो म्हणजे शरद महाराजांचा. आता ते नाहीत आहेत शरद महाराज ठाकूर. बाबांकडे म्हणजे बरोबर काही प्रश्न त्याच्या मनात उद्भवले असतील म्हणून त्यांनी ती शंका उत्पन्न केली असेल, बाबा हे ते त्या म्हणजे प्रबोधा परत गेल्यात का, नसेल गेलं, मग त्याही ते शंका दूर करून घेतली. सो खर्चाने त्याही पूर्ण नऊ जणांना आम्हाला घोटीला घेऊन गेले बाबांकडे आणि बाबांकडून आम्हाला पुन्हा प्रबोध भेटला. हे आमचं परम भाग्य आहे की आम्हाला पुन्हा बाबांकडून प्रबोध भेटणं हा वास्तविक कोणाच्या जीवनात पुन्हा येईल असं सांगता येत नाही. का तिथं फक्त तो जो सुरुवातीचा जो जोश होता, जो नामाचा जो घोष होता, तो एवढा फुलून गेला होता, त्याचा वास इकडं कार्यक्रम आपला सोनारपाडा दावडीला दिव्याला असेल ना, त्याचा वास पागड्यावर यायचा, त्याचा वेणू गेला गगनावर बोलतो ना त्या युक्तीप्रमाणे.
साधन नसायचं तेव्हा वेळी फक्त ध्यास असायचा का बाबांचा कार्यक्रम कुठं आहे, मग तिथे सेवा कोणाची का ना असो, माझी माऊली आहे तिथं, माझा गुरु आहे तिथे, माझ्या गुरुचं तिथे वास आहे. तसं म्हण आपण हे कीर्तन प्रवचन वास्तविक मला इथे ही सेवा करायची इच्छा नव्हती, पण भाऊ बोलले बाबा बाबांचा प्रसाद म्हणून काहीतरी दोन शब्द प्रगट करावा, आम्हाला सुद्धा तुमची उत्सुकता आहे. पण काय इथं माझी सुद्धा तेवढी हिंमत पाहिजे का बाबा एवढे होऊन गेले, त्यांचा समोर समोर मला तेवढं त्यांचं हे नाही आलं, हे मी परम या समजतो मला स्वतःला की खरोखर बाबा एवढे आपल्या जवळून गेले पण आपल्याला त्यांची पारख करता आली नाही. आपण बाबांना सहज बाबांचे आपल्याला उपदेश चांगले आवडतात, पण उपदेश त्याप्रमाणे म्हणजे आपल्याला चालायला अवघड नाही, रस्ता सोपा आहे, बाबांनी हे काढून दिले. मार्ग धावणी गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथ चालू जाता न पड गुंता कवडे काही, तो साफच करून दिलेला आहे बाबा ही मार्ग. तरी सुद्धा आपण तुमच्या आमच्या याच्यातून आडवं काहीतरी आणतो आणि सांगतो भाऊ ह्यो असा बोलला, काही शब्द टोचत असतील, काही शब्द मला आलेला माझ्यामध्ये जो दोष आहे तो मी दोष समजा मी बाहेर काढत आहे. कीर्तन प्रवचन केलं तर भाऊ तुम्हाला विचारलं पाहिजे, हा भाऊ मस्त कीर्तन आता याचं पुन्हा केव्हा लावायचा का, तर समाजाचा उद्धार झाला पाहिजे. त्या उद्धारातून समाज कसं प्रगट होईल, कसं ऐक्य होईल याचा कर पाहिजे. हा समाज आपला आनंद संप्रदाय आहे, हा याच्यातून फाळणी होता कामा नये, संघटना पक्की झाली पाहिजे. आम्ही तुमच्या आमच्याकडून सर्व काही हे करून घेतो, कशाच्या याच्यावर कीर्तन भेटलं पाहिजे, प्रवचन भेटलं पाहिजे. हे कीर्तन प्रवचनाचे बाबांनी आम्हाला सांगलंच नाही, भाऊ हे करायला जाशील ना बिघडशील, आणि हे खरोखर करायला गेलं ना चिंतन कमी होता का म्हणे, चिंतन तुम्हाला तेवढंच पाहिजे, तर तुम्ही त्या अजून पुढे फास्ट चालाल. चिंतन तुम्हाला विसर पडला, हा चिंतनाला विसर पडण्याचं कारण सुद्धा तुम्हाला एक कली आहे, कली कली तो तुमची वाटच पाहतोय, हा सद्गुरू अजून मुक्तो केव्हा आणि मी याचं हे करतो केव्हा. सद्गुरू कली असा आहे, खरोखर कली तुमची वाट पाहतो का, हा चिंतनापासून दूर होतोय का आणि मी त्याच्यावर झडप घालतोय का का हा याला मुक्त, कारण त्या कलीने शपथ सुद्धा घेतलेली असते, जोपर्यंत तू भगवंताशी अनन्य आहे ना तोपर्यंत मी तुझ्या पाठीशीच राहणार आहे. का खंडन करण्यासाठी कली, इथं कली भरपूर आहेत, नको तेच कली करतात, जे साध्य करायचं ते साध्य सोडून जातात आणि आपण नको त्या मार्गाला जाऊन बसलो.
वास्तविक कीर्तन प्रवचन माझ्या वाट्याला आलेलं सुद्धा मी दुसऱ्याला देतोय. मला श्रवण करण्याची खूप इच्छा आहे आणि श्रवण करण्याचा माझा ध्यास आहे. श्रवण करायला मला खूप आवडतं. कीर्तन हा तुमच्याकडून मी ऐकेन आणि तेच मी दुसऱ्यांना बोलून सांगेन, त्याला अर्थ नाही. ठीक आहे, थोडाफार पुस्तकी ज्ञान असावा, पण त्याला अनुभवसुद्धा असावा. अनुभवाशिवाय इथे बसू नये, हा माझा वैयक्तिक हे आहे. काली कोणाला पुढे अपेक्षा असेल कीर्तनाची, पाकिटाची, तर ती मी रोखू शकत नाही. मग तर त्याही त्यांच्या मार्गाला जावा, जरूर जावा. आज आमच्या गावात कार्यक्रम होता, मोठं पण नाही, ही सद्गुरूंची कृपा आहे, हे वामन बाबांची कृपा आहे, हे आपला शनू बाबा आहेत, आपलं विश्वनाथ दादूजी आहेत. याही जर हे पुढाकार आमच्याकडून घेतलं नसतं, कारण जे इथं पेरलं ना ते पागऱ्यावर आणायचं का भाऊ, हे पेर, पण पेरताना कशी त्या मातीची जरा हे व्यवस्थित हे कर, काय करून घे, मशागत करून घे, मग ते कसं पिकाला टवटवीत येत आहे. बाबा आहे तिथे, बाबांना माहीत आहे, चांगला अनुभव आहे. शेती कशी आम्ही ती मशागत कशी केलेली आहे ती. का तुका म्हणे येते अनुभवाप्रमाणे आणि शब्दाचे गौरव कामा नये. अनुभवाचं सांगतोय. बाबा गेले डबल, आता शनी बाबा आहेत, त्यांना येणं ना होत, ते आता थोडं आजारी आहेत. कारण आमच्या बागेत आम्हाला कोण ना कोण म्हणजे सद्गुरू रूपाने कोण ना कोण आम्हाला सपोर्टिंगला येतोय. मागे तुकाराम बाबा याचे, आता अनिल बाबा आहेत. खरोखर. आणि अधूनमधून दिव्याची मंडळी सुद्धा कार्यक्रमाला खूप एवढं प्रोत्साहन देतात, एवढं प्रोत्साहन देतात. खरं म्हणजे त्याही जो मार्ग पत्करलाय का का हा मार्ग मी हातात झेंडा घेतलेला बाबांचा, तो मी शेवटपर्यंत पोचवणार. हा आम्हाला केव्हा अनुभव आला, जेव्हा लॉकडाऊन झालं ना तेव्हा लॉकडाऊन. भाऊ भले लाईव्हद्वारे का नाही गेलो, पण आज चालू ठेवा, हा त्यांचा मागचा उद्देश. हे कीर्तन प्रवचन हा मागचा उद्देश झाला, पण सतत चिंतनाला अडून कसं राहील हे याच्यावर ना ते आपल्याला लॉकडाऊनमध्ये त्यांनी जाण करून दिली का भाऊ विसरू नका, हा तुमच्यापर्यंत हा फक्त कीर्तन प्रवचनचा एक माध्यम आहे त्या बाबांच्या स्थानाला पोचायला, त्या बोधाला पोचायला. फक्त त्या बोधाला तुम्ही विसरू नका. विसरलं का पसरलं, पसरलं तिथंच घसरलं. म्हणून कृपा करून कोणीही बाबांच्या वाचून मला थोडं दुःख वाटलं. गेल्या वर्षी आईंना प्रवचन करायला सांगितलं, आपल्या आईंना, तर मला इच्छा होती का आईकडून मला बोध भेटेल, काहीतरी चांगलं ऐकायला भेटेल, पण आईकडून मला थोडे हे म्हणजे तुम्ही आम्ही काहीतरी बोललो असेल ते वाईट दोष त्यांना तिथे प्रगट करायला लावलं. खरोखर खंत वाटतंय का भाऊ माझ्या अनिल भाऊ असं नाही तसं नाही, अनिल भाऊंना सांभाळून घ्या. मला दुःख वाटलं, तुम्हाला वाटलं मला माहिती नाही. मला जो आलेला अनुभव मी तो इथं प्रगट करून दाखवतो, कारण मला ती अमृताच्या ध्यास लागलेला होता का मला अमृत केव्हा प्यायला भेटेल. त्या अमृताला मी मुकलो. खरोखर थोडं दुःख पण झालं का अमृताऐवजी मला काय दुसरं मिळालं हे मला विचार करायला भाग पडलं. ते आज सुद्धा माझ्या कोड्यामध्ये पडतं केव्हा केव्हा आठवण आली का. बघा, चांगला विचार केला तर आपण म्हणजे गुरुनाच एक प्रकारचे चलतो. गुरुना चललं म्हणजे किती मोठं पाप, गुरुचं पाप केव्हा हे होत नाही ते. म्हणून गुरुशी अनन्य राहा, कसंही राहा, गुरु काय तुमच्याकडून मागत नाही, घेत नाही, उलट देतात ते सहकुशाने. म्हणून गुरुशी अनन्य राहा. माझं दोन पुष्पवाक्य सद्गुरू चरणी अर्पण करतो आणि इथेच सेवा करतो.
पुंडलिक वरदा विठ्ठल.